ये लवकर. या इकडे विहान बघ, या इकडे, इकडे या. बाहेर या. ते बघ, म्हणजे तुमच्या कमेंट्स आल्यात आम्हाला, खूप सारे रिव्ह्यू आलेत की खास आम्ही तुमच्या ब्रँडचे तुमची एक आठवण म्हणून घ्यायला लागले, ऑर्डर करायला लागले पहिल्यांदा, कारण की अं, तुमचे खूप हा
म्हणजे त्यांना आठवणीत राहिलं पाहिजे की अजय अनन्याचं ब्रँड, अजय अनन्याची साडी आम्ही घातली असं.
आम्ही घेतले, आम्ही ड्रेस घेतला, असं सगळ्यांच्या रिव्ह्यू यायला लागल्यात. त्यासाठी खास तुमचं असंच प्रेम राहू द्या गाई. बघा हे भूत बघा, भूत बघा.
किशी देणार का नाही मला?
देणार.
बिग बॉस बघायला बोलवणार का नाही?
बोलणार.
आणि
हम्म, जेवली काय जेवली?
मसाला भात.
हा तुला लय माहिती आहे मसाले भात. आणि
आणि ज्यांचं आता नवीन नवीन लग्न होणार आहे ना किंवा मुलगी बघण्याचा कार्यक्रम असेल तर ही साडी त्यांना सुटेबल आहे.
बघा नवरी नटलेली आहे, मुलं बघायला हा बघा बघीचा कार्यक्रम सुरू होणार आहे आता. Hello guys, welcome, good morning and कसं काय बघा आता सकाळ सकाळी नाश्ता घेतलाय मी ना, एग विथ मसाला एग. हे बघा मी काय बनवले, अंड्याला शेव बिव टाकून, जरा असं खाऊ वाटत नाही म्हणून शिजवलेलं अंड खाऊ वाटतंय तसं, पण असं जरा नवीन काय तर करा म्हटलं. नाही देवीला बघून गज गजब झाली, असं कोण खाते, मी खातोय. त्या काळात झालेलं आहे इथं सुरू अनन्याचं तांदूळ निवडायचं काय जे बघा वातावरण किती भारी आहे, शांत वातावरण आहे एकदम. हे इकडे यान काय करायला
आगाला बघा.
हम्म
तू काय खाल्लं रे आज?
माझी चपाती.
कशाची भाजी होती?
टमाटर.
इकडे एक किशी दे.
नाही नाही नाही
तू विसरलाय मला, तू मला विसरलाय.
नाही.
रोज देतो तर आता दे मग.
नाही.
सोड, जाऊ दे. त्या बाळाला बोलवते. ये बाळा ये, तुझी किशी करते, ये तुला किशी करते, ये.
ये तू ये लवकर. या इकडे विहान बघ, या इकडे, इकडे या. बाहेर या. ते बघ कोण आहे, डर लगता है की नहीं दोनों को? अरे देवा बेली
ते बघ कशी हसते.
हसायला लागलं दोघी जण तुझ्या अवतारला. ती झाडू घे जा.
गाडी ते घेत.
बघा हे भूत बघा, भूत बघा.
किशी देणार का नाही मला?
देणार.
बिग बॉस बघायला बोलवणार का नाही?
बोलणार.
आणि आणि काय बोलव ना का नाही?
हम्म?
बोलणार.
हम्म? खावा चिप्स खावा, चला भूता.
दोन.
आपल्या सादगी ऑफिशियल पेजवर नवीन कलेक्शन आलेलं आहे, ते पण रेडी टू वेअर साड्यांचं सिल्क फॅब्रिकमध्ये. कशी वाटते नक्की सांगा. मी घातलेली. याचा पदर बघा किती छान आहे. सिल्क साड्या आलेल्या आहेत त्या पण रेडी टू वेअर, तर लवकर ऑर्डर करा आणि यामध्ये तुम्हाला सहा कलर्स मिळून जातील.
बघा मी वेअर केलेली सिल्क साडी कशी आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
त्या सगळ्या साड्या.
आणि अजूनपर्यंत ज्यांनी ज्यांनी आपल्या पेजला फॉलो केलं नाही सादगी ऑफिशियलला, ते लगेच जाऊन फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रोजचे डेली अपडेट्स त्यावर दिसून येतील.
तर ऍक्च्युली हे दुसऱ्या कलरची साडी आहे आणि ब्लाऊज दुसरा आहे. हे सहा कलर आहे. हे ब्लाऊज आहे त्या कलरचे सर.
या कलरची साडी मी ऑलरेडी वेअर करून दाखवलेली आहे, परत व्लॉगमध्ये मी वेअर करणार आहे, सो नक्की बघा.
तर बघा गाईज, ही एक आहे रेडी टू वेअर मध्ये कलर. कसे वाटते नक्की सांगा आणि आवडलं असेल तर स्क्रीनशॉट मारा आणि हा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला पाठवा आणि ऑर्डर द्या तुमची. आहे तर रेडी टू वेअर साडी. बघा नवरी नटलेली आहे, मुलं बघायला ना, हा बघा बघीचा कार्यक्रम सुरू होणार आहे आता. तशी साडी आहे बघा मुलगी. सो ही कलर, हा कलर कसा वाटतोय नक्की सांगा आणि
आणि ज्यांचं आता नवीन नवीन लग्न होणार आहे ना किंवा मुलगी बघण्याचा कार्यक्रम असेल तर ही साडी त्यांना सुटेबल आहे, एकदम परफेक्ट आहे.
एकदम परफेक्ट आहे.
लगेच ऑर्डर करा. मला तर खूप आवडली आहे साडी.
तर करूया का दुसरं?
करा म्हणजे साड्या तर घालायला मिळतील सगळ्या.
तर तुमचे चांगल्या चांगल्या कमेंट आल्यात आणि रिव्ह्यू पण चांगले आल्या. Thank you so much. आणि प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक झाले तुमच्या अशाच प्रेम आणि सपोर्टमुळे. सो लवकरात तो स्टॉक येईल परत, आपण केलाय आपण ऑर्डर. सो गाईज, आणि हे साडी नवीन आलेले आहे आता ह्याच्यामध्ये.
सिल्कच्या साड्या आहेत सगळ्या,
आणि आणि गाईज महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स आल्यात आम्हाला, खूप सारे रिव्ह्यू आलेत की खास आम्ही तुमच्या ब्रँडचे तुमची एक आठवण म्हणून घ्यायला लागले, ऑर्डर करायला लागले पहिल्यांदा, कारण की तुमचे खूप हां
म्हणजे त्यांना आठवणीत राहिलं पाहिजे की अजय अनन्याचं ब्रँड, अजय अनन्याची साडी आम्ही घातली असं.
आम्ही घेतले, आम्ही ड्रेस घेतला, असं सगळ्यांच्या रिव्ह्यू यायला लागल्यात. त्यासाठी खास तुमचं असंच प्रेम राहू द्या गाईज. तर गाईज लवकरात लवकर स्क्रीनशॉट मारा तुमच्या आवडतीच्या साडीचा, ड्रेसचा आणि
आवडतीच्या साडीचा काय असतंय, आवडत्या साडीचा स्क्रीनशॉट मारा.
हा हा थांब थांब. सो तुम्हाला जे आवडेल, साडी असो, ड्रेस असो, कुर्ती असो, सगळं, सो त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि आम्हाला व्हॉट्सअप दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा, म्हणजे ऑर्डर तुमची प्रोसीड केली जाईल. अंधार एवढा पडा आलाय आणि मम्मी कुठं आहे बघा गाईज, अजून ना ही बघा इथं बसल्या, हिचं काय ना काय चालूच असते. <laughs> काय सुरू आहे ग? हा
काय सकाळी झाली इकडं वांगे फ्लावर लावलं बारा वाजता आराम करून आले, चहा केला आणि आता म्हणलं थंडा टाइम आहे, मिरच्या निवडूया.
हा आता मिरच्या निवडायला. हे मम्मी चटणी करायसाठी आता उन्हाळा आलाय, त्यासाठी मिरच्या निवडत बसल्या. खाली निवडलं तर ठसका होते, त्यामुळं आम्ही वर इथं मम्मी आणि बसल्या आता फोन घेऊन.
थोडं थोडं
उद्या बिलकुल
हे बघा छोटे कलाकार आलेत. हा काय नाही काय नाही काय नाही, हा हळू जा.
पडते.
ए जा, थांब मी येतो थांब. वसिया तुझा की मागं त्यांच्या, हा दोघींच्या मागं जा, दोघांच्या जा. पैसे चालले, विहान खुश झाला आदू आले म्हणून. कुठं चाललेस?
त्यांनी बोलले
कुठं?
आज काय माहित का?
पूजा आहे, प्रोग्राम आहे.
काय करणार जाऊन? प्रोग जेवायला चालल्यास?
जीव येणार आहे.
पार्टी कोण कोण?
सात पो- पोरी आणि विहान पण येतोय बोळे तरी.
अरे अरे,
आला बाबा, आला आला. ब्लॉग सुरू आहे का? या या हिरो बघ कसं तयार राहिला. असू दे, छोटा बाळ आहे आपला.
वाव, किती छान दिसतोय. किशी दे, किशी दे. नवीन ड्रेस आहे, नवीन ड्रेस आहे.
नाही.
इथं काय लिहिलंय सांग. Let's go.
Let's go.
हा जावा मग आता, let's go.
गाडी म्हणून, गाडी म्हणून, गाडी आहे.
इकडे बघ व्यान, बघू. ए व्यान, कुठं चाललंय तुम्ही? इकडे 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 कुठं कुठं चाललंय व्यान?
चांगला कर की, पोज दे की चांगला.
कुठं चाललंय? हे बघा व्यान बघा.
काय पण नाही बघ.
ए कुठं चाललंयस का?
तिकडं.
दीदी सोबत. वाव, कपडे छान आहे रे, छान दिसतोय
मला दे की.
नाही.
हिरो. Bye bye.
Bye.
जा. हेच बघा लाईट गेल्या. साडे किती वाजल्यात? सहा पन्नास झाले आता, दोन मिनटं कमी आहे. आणि इकडे लाईट गेली तर सुरू आहे आता देवपूजा करायची, आरती लावायची. इकडचं एकदम अचानकच लाईट गेली, पूर्ण घरात अंधार झालाय. पण हे लाईट आहे त्यामुळं उपयोगाला आले.
बरं झालं, माझं चपाती झाल्या, भात लावला.
सगळं झालं आणि मग लाईट गेली आहे ना, बरं झालं. सो आता इथं देवपूजा करायला बघा. पप्पा कशी झाल्या?
ही आमटी एक नंबर झाल्या घरच्या वांग्याची.
कारण की हे घरचे वांगे आहेत गाईज, टेरेसवर गार्डनवर लावलं होतं मम्मीनं. इथं मम्मी जेवत बसल्या.
अजून आणल्यात काढून, आत्ता काढून आणल्यात सात सहा वाजता.
हे बघा आता काढले आणि लगे बनवले घरचं टेरेस टेरेस गार्डनवरचं वांग. माझ्यासाठी पण आलीस काय? बापरे, हे बघा कुठलं आहे टेरेसवरचं. चला खाऊया, इथे बस ठेव की मम्मी शेजारी बसतो.
आणि
तर आता आम्ही बसलो गाईस जेवायला. जेवण करतो पटकन, है ना, भूक लागलेलं आहे. लेट झालं होता आज आम्हाला जेवायला. तर काल तर मी तीनला जेवलो. तर गाईज शूट झालं आता आमचं जस्ट, तर जेवतो, पुढे लागतो. आज भाजी बघा कशीच बनल्या, अख्खा मसूर, भोपळ्याची भाजी, भाकरी, चपाती, भात. काय काय म्हणाल
काय नाही.
काही आता विहानच्या मैत्रिणी आल्या आदू आणि विहानाने आदू खेळायला आला इथं खेळण्यानं.
आदू, तू जेवली? जेवली? काय जेवली?
मसाले भात.
हा तुला लय माहिती आहे मसाले भात. आता सांगितलं होतं का अजून तुला?
नाही, ते आता येताना सांगितले. मम्मा विचारली, तू काय खाल्ली?
तेव्हा सांगितलं होय. हो आदू जेवली का? मसाले भात खाल्ली? अरे वा छान, खेळा खेळा.
स्कूलला जाते का तू? हे आदू,
नाही, नाही जात.
अरे तिला तर सांगू दे.
अजून नाही जात, त्याची मैत्रीण आहे ना, त्यामुळे त्याला एक्साइटमेंट आहे.
अजून ते शेवटी आपण ते जाणार आहे.
होय काय?
बदलून.
बर बर, दोघं पण जायचं आहे ना. चल खेळा.
पण ती बदलली नाही.
बर बर, बसमधनं ती जाणार, तू बसमधून जा बस.